नमस्कार, सध्या मी आहे नाशिकमध्ये. नाशिकमधील अ, जिल्हा परिषद पासून एक मोर्चा सुरू झाला आहे. राष्ट्रीय अभि आरोग्य अभियानाअंतर्गत हा मोर्चा आहे. बेमुदत असा मोर्चा आहे. एकंदरीत अ, माझ्यासोबत काही क- तिथलेच अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमका कशा संदर्भात मोर्चा आहे. जिल्हा परिषदेपासून सुरू झालेला हा मोर्चा अखेर आता शालिमार पर्यंत आलेला आहे आणि खूप मोठा हा मोर्चा आहे. अ, काय सांगाल एकंदरीत काय अ,
मॅडम, आज रोजी समुदाय आरोग्य अधिकारी संघटना आंदोलनात उतरलेली आहे. महाराष्ट्र राज्य एकीकरण समिती, समन्वय समिती, आरोग्य सेवा अ, गेल्या बावीस दिवसापासून आपलं आंदोलन चालू आहे विविध प्रकारच्या प्रलंबित मागण्यांसाठी. त्यामध्ये प्रमुख मागणी ही जी आहे की ज्या कर्मचाऱ्यांचं दहा वर्ष झालेले आहेत त्यांना सेवा समावेशन करण्यात यावं शासन निर्णयाप्रमाणे. तसं काही होताना दिसत नाही. गेल्या दीड वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. त्यांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लॉयल्टी बोनस आहे, त्याच्यानंतर इन्क्रीमेंटचा प्रश्न आहे, ईपीएफचा प्रश्न आहे, समुदाय समान काम समान वेतनाचा आहे, वेतन सुसूत्रीकरणाचा आहे. शिवाय समुदाय आरोग्य अधिकारी यांचे इन्सेंटिव्ह जे आहे ते मर्ज करून पस्तीस प्लस पाच करण्यात सहा वर्षाचा क्रायटेरिया प्रोग्रे करिअर प्रोग्रेशन प्लॅन प्रमाणे करण्यात यावं आणि त्याचं समावेशन करण्यात यावं. अशा सर्व विविध प्रकारच्या मागण्या आहेत, पण शासन त्याच्याकडे पाहिजे तसं लक्ष देत नाही. यासाठी सर्व आज रोजी मोर्चाच्या स्वरूपात आंदोलनात उतरलेले आहेत.
इथे या, तुम्ही या. एकंदरीत हा मोर्चा किती दिवसांपासून चालू आहे आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
अ, सदर अ, संप हा गेल्या बावीस दिवस एकोणावीस ऑगस्ट पासून बेमुदत चालू आहे. त्याच्या आधी वारंवार आपण सरकारला निवेदनांच्या माध्यमातून आणि अ, दोन दिवस आझाद मैदान येथे अ, लाक्षणिक आंदोलन करून त्यांना निवेदन देऊन आपण त्यांना हे- आपल्या मागण्या ह्या मान्य करण्यासाठी प्रवृत्त केले होते, परंतु सरकारने ते न ऐकल्यामुळे आपण एकोणावीस मागच्या एकोणावीस ऑगस्ट पासून बावीस दिवसापासून मोर्चात सहभागी आहोत. तर आमचं असंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने एकोणावीस ऑगस्टला धरमसिंग वर्सेस युपी गव्हर्नमेंटच्या केसमध्ये निकाल दिला आहे, त्यामध्ये कंत्राटी कर्मचारी आणि नियमित कर्मचारी यामध्ये फरक न दाखवता त्यांना ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा भेटत नाही, जसे ई पी एफ, आरोग्य विमा, पेन्शन ह्या नियमित यांच्या स- प्रमाणे लागू कराव्यात आणि अ, सरकार ह्या अ, साठी सरकारकडे पैसे नाहीये किंवा असं सांगू शकत नाही, कारण अ, जर एखादा कर्मचारी वर्षानुवर्षे तीच सेवा देत आहे सरकारला, तर सरकारने त्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि त्यांना सरकारी सेवेत समावेशन केलं पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
पुढची भूमिका म्हणायला गेलं तर सर्व सर्वात सुरुवातीला मी या सरकारचा, केंद्र सरकारचा असो किंवा राज्य सरकारचा असो, जे काही कंत्राटी कर्मचारी आणि नियमित कर्मचारी यांच्यामध्ये जो काही दुजाभाव चालू आहे या संदर्भात सर्व एकत्रीकरण समितीमार्फत या सरकारचा या ठिकाणी पहिले निषेध करतो. त्यानुसार त्या त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या मागण्या म्हणजे जे काही लॉयलिटी लॉयल्टी बोनस असेल, त्यानंतर करिअर प्रोग्रेशन प्लॅन असेल. आज पायलट स्टडीमध्ये जे काही समुदाय आरोग्य अधिकारी आज काम करत आहे त्यांना सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी, नऊ नऊ दहा दहा वर्ष होत आले आहेत. अशा समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे त्यांना नियमित सेवेमध्ये घेऊन नियमित सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, परंतु त्या अजूनही झाले झालेलं नाही.
आंदोलन तीव्र करणार आहेत सांगा.
त्यानंतर स पुढची भूमिका म्हणजे आज हे जे काही एकोणावीस तारखेपासून आंदोलन चालू आहे, ही तर फक्त आता ही झाकी आहे. अभी तो बहुत.
कायम करावे ही आमची मागणी आहे. सरकारला एकच सांगणे आहे की कोविड काळात ज्या ज्या वेळेला कर्मचारी कोविडमध्ये काम करायला उतरत नव्हते त्यावेळेस तुम्ही आम्हाला जबरदस्तीने सांगत होते की तुमच्यावर कार्यवाही केली जाईल. आता सरकारवर का कार्यवाही केली जाऊ नये? दीड वर्षापासून त्यांनी आम्हाला नियमित करण्याचं आश्वासन दिलं तर का केलं जाऊ नये? हा, हेच आम्ही कोविड काळामध्ये घरापासून लांब राहून मुलांना बाळांना सोडून आम्ही कोविडमध्ये काम केले याची दखल. आता माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी हे उच्च शिक्षित आहे. उच्च शिक्षित लोकांना तुम्ही रस्त्यावर उतरवतात, ही शासनाचं हे धोरण चांगलं आहे का असं तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही लोकशाहीतला चौथा आधारस्तंभ आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला पाठबळ दिलं पाहिजे, जनतेने सुद्धा आमच्या बाजूने लढले पाहिजे. हे मी तुम्हाला सूचना काय म्हणता येईल आवाहन करते. ओके, एकच नारा, एकच नारा.
समावेशन आमच्या हक्काचे, समावेशन आमच्या हक्काचे. कोविड काळात सेवा दिली, कोविड काळात सेवा दिली. एनएचएम एकत्रीकरण समितीचा, समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेचा.